हॅलो.
नमस्कार, मी gauri patil तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आपण आपल्या चॅनलवर दर आठवड्याला व्लॉग्स, लाईफस्टाईल, रेसिपी अशा अनेक प्रकारच्या व्हिडिओ पोस्ट करत असतो. तर चॅनलवर जा, बाकीच्या व्हिडिओज पण बघा. मला खात्री आहे की तुम्हाला नक्की आवडतील आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ह्या व्हिडिओच्या थंबनेलवरून आणि इंट्रोडक्शनवरनं तुम्हाला कळालंच असेल की हा मेहंदीचा व्लॉग आहे. तर खूप छान आहे, नक्की बघा. लग्नाचे सगळे व्हिडिओज मी आता पोस्ट करायला सुरुवात केलेलीच आहे. तर हळद फोडण्याचं म्हणा, साखरपुड्याचं म्हणा, स्वागत समारंभाचं म्हणा, लग्नाचं म्हणा, असे सगळे व्हिडिओज आहेत. तर मला कमेंट पण करत जा, तुम्हाला व्हिडिओज कसे वाटतात ते सांगा. तुमची एक कमेंट पण मला खूप प्रोत्साहन देऊन जाते अजून व्हिडिओज शूट करायला, बनवायला, एडिट करायला. तर नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात आणि let's get started. तर हा मेहंदीच्या आधीचा दिवस आहे आणि घरात काय काय तयारी चालू आहे ते आता आपण बघूया.
कशी चालली तयारी?
जोरात.
जोरात आहे आणि एवढं हळू बोलताय.
हळू बोलतात बघ ना. तयारी व्यवस्थित चालू आहे. मेहंदी आहे उद्या.
हाय नवरीबाई.
हॅलो.
हाय.
मोनाने आयब्रोज केल्यात आज.
काय सांगायचं?
तर उद्या मेहंदी आहे, सो आमची ही सगळी तयारी चालू आहे. पूर्वा इकडे काय काय करतीये, दाखव ना तिला बिचारी.
नाही दिसलं.
हा, आणि काय ते थंडी आहे वाटलं पाहिजे.
वा.
तर आता हे कटआउट रेडी झालं आहे आणि पुढे हे तुम्हाला दिसेलच ते कसं डेकोरेट केलेलं ते. तर जे कटआउट रेडी केलेलं ते डेकोरेट करायला सकाळीच पूर्वाने आणि मोनाने गुलमोहरच्या फांद्या तोडून आणल्या आणि त्याची सगळी पानं काढून घेतली. तसंच गार्डनमधली काही फुलं पण आणलेली त्यांनी काढून, मग ती पण व्यवस्थित सेट करून घेतलेली. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी त्या कटआउटवर सगळीकडे गम लावला आणि त्याच्यावर सगळी ती गुलमोहरची जी पानं होती ती चिटकवली आणि त्याच्यानंतर बाकी आजूबाजूला फुलांनी पण डेकोरेट केलं. फायनल लुक तुम्हाला आता बघायला मिळेलच. तर हा आहे फायनल लुक आणि अशा प्रकारे त्यांनी मस्त ते डेकोरेट केलेलं आणि हा फायनल सेटअप होता. हे ताट पण असं छान डेकोरेट केलेलं होतं, मस्त वाटत होतं सगळं. आणि सकाळीच मेहंदीवाली आली, त्यामुळे माझी मेहंदी घरातच स्टार्ट केलेली आणि इथे बसायला पण एवढं काही कम्फर्टेबल नव्हतं, त्यामुळे घरातच स्टार्ट केलं.
मी तुम्हाला मांडव दाखवते हा.
काम बाकी आहे आता बरंच, पण बऱ्यापैकी झालेलं आहे. गौरी मावशीच्या एका हातावरची मेहंदी काढून झालेली आहे आणि बाकीच्यांचंही मेहंदी काढणं चालू आहे. तर सकाळी खूप गडबड सुरू होती, त्यामुळे खूप काही शूट नाही करता आलं, पण ह्यानंतर आपण सगळं नीट शूट करणार आहोत.
मग असं काहीतरी
तेव्हाच काढायला पाहिजे ना, असं असतं का माहित नाही.
वेगळं काढणार ना
नाही, वेगळं काढ. तर थोडंसं मॅच होईल असं, कारण असे तेव्हा हात भारी दिसेल.
मग दोन काहीतरी त्या गोष्टीमध्ये सांगा.
वेगळे असं.
तर आता एका हातावरची मेहंदी काढून झालेली आहे आणि म्हणून मी फोटो काढते, कारण ती सुकल्यावर मग ते अशा तडातडा जातात सगळ्या, तर त्या नको होत्या म्हणून मग मी फोटो काढले पहिल्यांदाच जाऊन तिकडे.
मोना जा, बस जा. हा चल चल गौ.
अगं मी रीलसाठी काढत होती ना. हाय आकांक्षाताई,
कोण माझा कुठे बघ, काढ त्याच्या.
हाय निकुताई, हाय गौरी नवरी.
मला ना हाय केलं, लाज वाटते का?
हा हाय पूर्वा मावशी, हाय कर आता.
भरवाय लावलंय.
नीता ती खाईल दोन दिवस पटकन.
खाऊ दे ना. ती पण बिचारी जेवली नाही.
तुझं नाही
मी एका वेळेत जेवतो तर असं सांगते.
बघितलं कशी
मला मुद्दाम आलाय ना.
काय सिक्रेट बिक्रेट असेल तर सांग.
काय काय
नाव बीव टाकायचं असेल मोना बघ.
तिच्या समोर
अच्छा माझं ना इकडे ह्याच्यावर नाटक काय देवा, मला वाटलं तिचं सिक्रेट सांगायला. लाजली नाही काय पण बोलू नको. जेव तू जेव.
जेवते का?
गाईज ये देखो मोबाईल, देखो मोबाईल.
तुला दाखव तू काय करते.
तर पूर्वा आता चौक काढते, ते लग्नात लागतं, पुढे तुम्हाला दिसेलच.
अजून थोडं झाल्यावर.
इथे काय काढायचं होतं मध्ये?
तेरे बिन.
तर माझ्या मेहंदीला वेळ लागणार होता, त्यामुळे मग माझ्यासाठी एक मेहंदी आर्टिस्ट आणि बाकी दोन सगळ्यांसाठी अशा एकूण तिघीजणी होत्या आणि त्यामुळे मग पटापट मेहंदी काढायचं काम चालू होतं.
अगं तू आलीस. अगं छुपा.
अरे छुपा कहाँ से छुपाऊ?
आता गाडीत
मी हाताला मेहंदी लावले. माझी मेहंदी झाली काढून. गौरी मावशीची चालू आहे आणि गौरी मावशी सांगते की मला जास्त हसू नका, नाही तर
काय सांगते? हसू नका, हे हलते त्याच्यावर.
त्यामुळे ती हलते. यूट्यूब आमची लग्नाची व्हिडिओ, हिच्या लग्नाची व्हिडिओ आहे, प्लीज जरा प्लीज कॉपीराईट नका टाकू. Bye bye.
दाखव मेहंदी दाखव.
बाबू
हा
मोना याला घे.
हा दे हे घे किचन मध्ये ठेव, हे घे किचन मध्ये ठेव, धर घे, जा आईकडे दे, धर आईकडे दे. ऐक ना व्हिडिओ काढते. हा चल चल किचन मध्ये चल चल. हा वाव वाव किती हुशार रे, चल चल.
शिक त्याच्याकडून मोना काही.
ए मलाच तोंडवर दे दे, इकडे नाही इकडे नाही इकडे नाही, चल त्या इकडे दे. हा दे. वा काय बोलायचं व्हिडिओ मध्ये, काय बोलायचं सांग ना, व्हिडिओ चालू आहे. नाही इकडे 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 घे, अशी वानवाकडी वानवाकडी. हाय हाय, असं आता मेहंदी दाखवायची.
हाय. मोठी करवली असं सांग.
हो मोठी करवली,
एक अगं दिसत नाही ना.
दिसते नाही बा.
तर दोन्ही हातावर मेहंदी काढून झालेली आहे, अजून पायावरची बाकी आहे आणि हातावरची मागची पण बाकी आहे. तर आम्ही परत आता फोटोशूटसाठी आलो आहे. पूर्वा लाईट वगैरे ॲडजस्ट करते.
मी जरा कर काय सांगते.
एक तर वर पकडते.
वर
शूज बीज घालून. हा, क्रॉक्स आहेत ना. वर पकड, वर. हे बाई, ह्या अँगल मध्ये.
हे शॉक
थोडं इकडे आण.
मच्छर आहे.
मच्छर नाही आता मला कोण. अजून तर बाकी आहे.
असं असं.
मावशी, तो ते हे वाला असतो तोच. तो
फ्लॅश मार मोना इकडून. Flash flash.
गवतासारखं असतं. नाही, नाही,
केस भूतासारखे दिसतात ना.
हाड गवत येतं, हाड येतं ते.
खाली बघ मेहंदी.
हाड येतं ते. तो नाही, तो नाही. तो खास त्याच्यासाठी म्हणजे ते हाड म्हणजे तुमची चपली.
सेमच काय असं आहे?
तर दुसऱ्या कशा पोज असतात ग मेहंदीला? अशा?
हा, येस.
मग अशी पण असते.
ए, ती व्हिडिओ करूया. सगळ्यांनी हात बाजूला.
नीट कर ना असे.
तो हे कर ना असा.
मागची काढली नाहीये ना, त्याच्यामुळे ते
ये धर तू.
पकड पकड, एक मिनिट. Okay, ready.
ये.